पळत पळत तिथं येतो तुझा बाप, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते. गाडीपर्यंत तुम्हा दोघांना घेऊन जातो. गाडीचा दरवाजा उघडतो, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो, गाडीचा दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, जा पोरी, चल जा, रडायचं नाही, चल जा. तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून मला माझ्या बापानं बंधनामध्ये ठेवलं आणि आज तर मला माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, तुझा बाप रडला पोरी, तुझा बाप रडला पोरी, तुझा बाप रडला पोरी, पण तो तुला दिसला नाही पोरी. कधी रडला तेवढं सांगतो आणि मी इथं थांबतो बघ पोरी. ए पोरी, जशी तुझी गाडी निघून जाते त्या लग्न मंडपामध्ये.